रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. ऑनलाईन गेम खेळण्यास 1.75 लाख रुपये देण्यास नकार देणाऱ्या आईचा सावत्र मुलानं डोकं आपटून खून केलाय. मुलानं केलेली खुनाची घटना आणि पुरावे पुसून टाकण्यास त्या महिलेच्या पतीनं मदत केल्याची घटना वसईमध्ये उघडकीस आली आहे. आशिया खुसरू असं या महिलेचं नाव असून पोलिसांनी आरोपी पतीसह सावत्र मुलाला अटक केली आहे. वसईच्या पेरियार अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या आशिया खुसरू ही महिला राहत्या घरात मृतावस्थेत आढळली होती. तिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन न करता पतीनं जवळच्या नातेवाईकांसह परस्पर अंत्यविधी केला. ही माहिती रविवारी रात्री 9:30च्या सुमारास गुन्हे शाखेच्या युनिट 2चे पोलीस निरीक्षक समीर अहिरराव यांना समजली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून CCTV फुटेजची तपासणी करून महिला आशिया खुसरू यांचा सावत्र मुलगा इम्रान खुसरू याला ताब्यात घेतलंय. अमीर खुसरू यांनी मुलानं केलेल्या खुनाच्या गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं घटनास्थळी सांडलेले रक्त पुसून पुरावा नष्ट केला. घरातील फरशीवर पडल्यामुळे तिच्या डोक्याला झालेल्या जखमांमुळे मृत्यू झाल्याचा बनाव करून परिचयाच्या डॉक्टरांकडून मृत्यू प्रमाणपत्र घेतल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार गायकवाड यांनी सोमवारी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.